आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदे मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
सोलापूरमधून अत्यंत धक्कादायक घटना समोर येत आहे. या घटनेमुळे सगळीकडे संताप व्यक्त होत आहे. सख्या आईसोबत अनैतिक संबंधाच्या या प्रकरणाने समाज मन सुन्न झालेले असतानाच त्या पुढील घटनाक्रमाने सगळ्यांच्याच काळजाचा थरकाप उडाला आहे. मंद्रुप पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या कुसूर या गावात ही अत्यंत लाजिरवाणी घटना समोर आली आहे. या घटनेने गावात उलटसुलट चर्चा सुरू आहे. कुसूर येथे एक दिवस पूर्वी नऊ वर्षीय शाळकरी मुलीचा मृतदेह पुरलेल्या अवस्थेत सापडला होता. त्यातून या सर्व प्रकरणाचा उलगडा झाला आहे. स्वतःच्या आईसोबत असलेल्या अनैतिक संबंधाची वाच्यता होऊ नये म्हणून पोटच्या चिमुकल्या मुलीलाच संपवलं. दक्षिण सोलापूर तालुक्यातील संताप आणि चीड आणणारी घटना समोर आली आहे. ओगसिद्ध कोठे या आरोपी नराधम बापाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. शुक्रवारी सायंकाळी दक्षिण सोलापुरातील कुसूर गावात एका आठ वर्षीय चिमुकलीचा मृतदेह पोलिसांना जमिनीत पुरलेल्या अवस्थेत आढळून आला होता. यावेळी पोलिसांनी अकस्मात मयत म्हणून नोंद करत मुलीचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविले. तेव्हा गळा दाबून मुलीची हत्या केल्याचे स्पष्ट झाले. आरोपीच्या पत्नीने याविषयीची सर्व हकीकत पोलिसांना दिली. मृत श्रावणी हिने बापाला आजीसोबत नको त्या अवस्थेत पाहिले होते. हा प्रकार तिने कोणाला सांगू नये यासाठी आरोपीने मृत श्रावणी हिला बेदम मारहाण देखील केली. शुक्रवारी नराधमाने पत्नी वनिता घरी नसल्याची संधी साधत स्वतःची मुलगी श्रावणी हिचा त्याची हत्या केली. त्यानंतर मृतदेह घरासमोरच खड्ड्यात पुरून ठेवला. मात्र गावातील पोलीस पाटील महानंद पाटील यांना याबाबत माहिती मिळाल्यानंतर त्यांनी पोलिसांना कळवले. पोलिसांनी प्रशासनाच्या सोबत शुक्रवारी सायंकाळी हा मृतदेह खड्ड्यातून बाहेर काढला होता. दरम्यान या घटनेनंतर मंद्रुप पोलीस ठाण्यात आरोपी ओगसिद्ध कोटे याला अटक करण्यात आली असून त्याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता एकशे तीन एक दोनशे अडतीस नुसार गुन्हा नोंद करण्यात आली आहे.